मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण मुलाखत घेणार आहोत. आज बैलाची मुलाखत नाही घ्यायची, आज जरा वेगळं काहीतरी करायचं आहे. आज जी बैल एवढी फायनल करतात, गुलाल घेतात, मालकांचं नाव करतात महाराष्ट्रात, त्या बैलांच्या पाठीमागं पण अशी या लोकांचा हात असतो की त्यांच्या हाताशिवाय बैल बी एक नंबर करू शकत नाहीत किंवा मालकाचं बी महाराष्ट्रात नाव होऊ शकत नाही. हे म्हणजे सुट्टी मेकर बैलाला सोडणार किंवा धरणार. तर आपल्यासोबत आहेत निखिल शेठ. निखिल शेठ, काय सांगायचं जरा सुंदर बर आपण किती वर्ष झालाय?
सुंदर जेव्हापासून म्हणजे आदतमध्ये जेव्हापासून घेतलाय लहानपणापासून तेव्हापासून आम्ही कायम आहे त्याच्याबरोबर.
हम्म
म्हणजे ह्याच्या आधीपासून पण ड्रायव्हर आहे आम्ही.
हम्म हम्म हम्म
जेव्हापासून बैल निघालाय तेव्हापासून कायम आहे. आता मला एक पाच सात वर्ष झाली मी ड्रायव्हर आहे, कंटिन्यू आहे.
हम्म
म्हणजे बैलांवर जेव्हा बैल निघाल तेव्हा ड्रायव्हरचा निघतो.
हम्म काय हो, हा कधी बसून नाद लागला तुम्हाला?
हॅलो, ऐक की ते ड्रायव्हर कॉन्फरन्सला घेऊ का?
नाद ह्यो पहिल्यापासूनच आहे मला, लहानपणापासूनच आहे.
हा.
म्हणजे आमच्या घरात पहिली बैल पळत होती,
हम्म
हॅलो, अरे ते ड्रायव्हर
पहिल्यापासून नाद आहे आम्हाला.
हम्म
कॉन्फरन्सला घेऊ का म्हटलं.
म्हणजे असा नाही की आत्ता लागला आहे, म्हणजे आमच्या पहिल्यापासून रक्तातच तो नाद आहे
हम्म
हा, बर बर, थांब.
बैलाचा.
मग सुंदर बरं आता तुम्ही सांगितलं नाद लागला किंवा पहिल्यापासून नाद आहे.
त्यातनी सांग, दोन मिनिटं, एक मिनिट.
मग सुंदर बरं पहिलं म्हणजे नियोजन कसं काय ठरलं की बाबा सुंदर बरं सुट्टी मेकर आपण सुट्टी करायला जायचं किंवा काय?
नाही, पहिलं मी नव्हतो करत, पण हळूहळू शिकत गेलो.
हॅलो गोट्या.
हम्म
परत मग ड्रायव्हरनं सोडायला दिली बैल ही आपली घरचीच.
हम्म
ती शिकत शिकत मग मोठी बैल आता सोडायला लागलो सगळी,
हॅलो
हम्म
बऱ्यापैकी सगळी ब- बैल सोडतो मी. सुंदर म्हणा.
काय हो, बैल आता एक नंबर करते ती, पण महत्वाचं जे काम असतं ना सुट्टी मेकर आणि पुढे धरणाऱ्या लोकांचं काम असतं, त्यांच्यावर जास्त फोकस होत नाही आजकाल.
नाही, आता कसं आहे, शेवटी का माग माणसं असल्याशिवाय पण ह्यो नाद नाही.
हम्म
हॅलो,
मनुष्यबळ पण पाहिजे माग माणसाचं, पोरांची साथ असली
हम्म
हा पाठव दहा मिनिटात त्या नंबरवर.
तर ह्यो खेळ आहे, नाहीतर काय नाही.
हम्म
कारण यात आमची पोरांची सगळी टीम आहे आमच्या गावातल्या इथे या पोरं सासपडमधले पाच सहा जण, शेवड्यातले, आणि यो आहे रोहित गोट्या भावा या नागनाचा समीर, असे इथे अनिल ड्रायव्हर, ही सगळे इथे पोरं म्हणजे निनामधली असे आम्ही तीन गावातली एकत्र येतो.
हम्म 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 हम्म
हा, निनामधली, शेवड्यातली, नागठाण्यातली, सासपड, तीन चार गावातली आम्ही बैल निघली की प्रत्येकाची येतो.
हम्म हम्म
सगळी पोरं असल्याशिवाय पण येणार नाही.
काय ह्या क्षेत्रात तुम्ही आला आणि काय ह्या क्षेत्रात काय शिकाय भेटला तर तुम्ही सुट्टी मेकर आहे असल्या सुंदर बैलाचे एक नंबर मधला बैल आहे.
कसं आहे, ह्यात शिकलं तर लय आहे, डोकं लावलं तर ह्यात लय आहे, पण लय जर हे केलं तर म्हणजे उत्मात केला तर ह्यात काय उपयोग नाही.
हम्म हम्म हम्म
म्हणजे पैशावर सगळा खेळ इथं होत नाही, माणसं पण जपायला लागते ह्या क्षेत्रात.
हम्म
माणसं जपले तर सगळं आहे, फक्त या डोकं पण लागतं. या माणसं जपून पण नाही चालत, डोकं असलं तरच या क्षेत्रात उतरून फायदा आहे, नाहीतर काय उपयोग नाही.
हम्म हम्म काय हो डोकं काय वापरायला लागतंय सुट्टी करताना किंवा काय कसं कसं करायला लागतं?
ती मेन म्हणजे नियोजनापासून नियोजन खट लागतंय बैलाचं. आधी पळायला जायच्या आधी नियोजन खट पाहिजे.
हम्म हम्म
मग सुट्टी करताना खाली काय आपल्या डोक्यानं सोडायचा, पण काही ना तोंड घालून गाडी गेली पाहिजे एवढं डोक्यात सगळ्याचं.
हम्म. काय म्हणत असतो तुमच्या ज्यावेळेस आता झेंडावाला तिथं उभा राहिलेला असतो, सगळ्यांची नजर झेंडावाल्याकडे असते, ती बैल धडपडत असते ती सुटण्यासाठी.
मस्त मनात आपल्याला पण भीती वाटतेच की काय होतंय काय नाही, पण आपल्याला पण वाटतं ना आपण जी गाडी सोडलेली आहे ती लागावी असं वाटतंच की कोणाची पण असू दे, ती सुंदर असो गरिबाची गाडी असो कोणाची सोडलेली ती लागावी आपल्याला वाटतंच की कोणाची पण गरिबाची असली तर ती गाडी लागावी.
हा. हम्म. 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 आता मित्रांनो सनी बाबा पण आहेत ती, त्यांच्या पण घरी हिरा घडलाय गलास, त्यांच्यामुळं गलासमुळं बहुतेक त्यांचं नाव झालं अख्ख्या महाराष्ट्रात, सनी बाबाच म्हणतात त्यांना. तर मागाशी आता आम्ही बघितले तिथे ज्यावेळेस सुंदरची गाडी आली ना कच्च्याला, सुंदरची आणि माणिकची, त्यावेळेस तुम्ही मधी पळत जाऊन एवढी रिस्क घेतली सुंदरला हाक मारण्यासाठी, काय हो?
नाही, आपण पहिल्यापासूनच आहे बैला बरी आणि आवाज दिलाय बैल पळतोच.
हा,
म्हणजे सुंदर म्हणले बैल गाडी ओढतोच बैल.
किती वर्ष झालं सुंदर सोबत आहे तुम्ही?
आता जवळजवळ ड्रायव्हरवर मी झालं जवळजवळ एक पाच एक वर्ष झालं.
हम्म.
आणि जसं सुंदरला आदत पहिला फेरा टाकलाय तेव्हापासून सुंदरवर आहे मी, निखिल, रोहित आम्ही.
हम्म. हम्म. आता तुम्ही सांगताय पहिला फेरा टाकला, पहिला फेरा टाकला त्यावेळेस काय वाटलेलं का एवढं महाराष्ट्रात नाव करेल?
तेव्हाच वाटले, कारण त्यानं पहिला फेराच एकटा जोरात पाहिलेला की डोळ्याच पारण्यात फेडले.
हा. हा.
त्याच्याच माघारी आता दुसरा कोंडा आहे घरी, तो पण लवकरच आता तुम्ही बघितली त्या दिवशी काय वासरानं नाव केलं, ते वासरू तुम्हाला काय दिसत अजून महिन्यानं टॉपला पाहताना दिसत सुंदरच्या मागे.
हम्म. एक नंबर गाडी पळाली ती पण.
तुम्हाला मागं पण मी सांगितलं.
सनी बाबा, अं, आता तुम्ही एवढी रिस्क घेतली, काय वास आता बैल पुढनं पळत येत असतात आणि तुम्ही एवढी रिस्क घेता, म्हणजे काय नक्की मनात त्यावेळेस काय चाललेलं असतं, आपली गाडी पुढे बसावी किंवा काय?
तेव्हा मनात एकच विचार असतो, गाडी आपली गुलालात राहावी.
हा.
मग ते आम्हाला नंबर बिंबरची अपेक्षा नसते, आम्ही गुलालासाठी.
हम्म.
त्यामुळे बैलाला म्हणलं गाडी आता राहिलीच पाहिजे म्हणून आत पळत गेलो.
हम्म.
बैलाला आवाज दिला, बैलानं गाडी ओढली.
तुमच्या आवाजावर गाडी त्याने वडली सांगताय, एवढा म्हणजे मुख्य प्राण्यांना आवाज कळतो का हो?
हम्म कळतो कळतो.
आता कारण गर्दी भरपूर असते पुढं, तेवढ्यातनं पण आवाज त्याला द्यायचे.
हो, गर्दी गर्दी भरपूर असते. हो.
काय हो आता गाड्या पुढे येत असतात, ज्यावेळेस तुम्ही पुढं थांबता, पुढं धरणाऱ्याचं काय म्हणजे हे असतंय, सहकार्य असतं की बाबा पुढं जर धरणारा नसला तर काय होऊ शकतंय?
हा हा. आणि मग गाडी मारबीर खाऊ शकते. माणसं पब्लिक आत्ताच ऐकत नाही, त्यामुळे पब्लिक हे मागं ही सारायला लागतं, त्यामुळे मी पुढंच थांबतो, म्हणून मी जात नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून आता एक गाडी एक शेजारची तुटली, मग एक तास मोकळा राहिला म्हणून परत गेलो आत मी लगेच, की बैलाला आवाज दिला की लागली गाडी पुढं.
हम्म. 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 ह्या क्षेत्रात किती वर्ष झालाय?
या क्षेत्रात आता जवळजवळ मला आठ एक वर्ष झालं असतील.
आठ एक वर्ष. आठ एक वर्षात काय शिकाय काय भेटलं यात?
आठ एक वर्षां म्हणजे माणसं कशी जोडायची ह्या नादामुळे आपली ओळख झाली, नाव झालं.
हा. हम्म.
परत जीवन ड्रायव्हरांनी माझा बैल गलास म्हणजे एकदम टॉपच्या पायऱ्यातनी पळावला.
हम्म.
मला सध्या कुठली बैल बिल नाही म्हणजे ड्रायव्हरांनी पण नाव केलं.
हम्म.
आता काय काय लोक म्हणतात सुट्टी मेकरला पैसे कमवतात, तसं काय आहे?
तसं नाही ना, काय नाही तसं.
आम्ही दिलं असं घेतो, म्हणजे असं नाही की
देईल असं जरी गाडी गुलाला राहिली, मालकानं स्व इच्छेने दिलं तर घ्यायचो, नाही तर आम्ही
दिलं तरच घ्यायचं, नाही तर आम्ही नाही
हम्म.
नाही घ्यायचो.
घेत तसं भांडू.
भांडून
असं कधी मागून घेतलंय का?
नाही नाही नाही, कधीच नाही, आज तागायत नाही कधी.
नाही नाही, आयुष्यात नाही
पण लोक आता म्हणतात की सुट्टी मेकर पैसे लयच कमावतात,
नाही नाही, त्यांच्या स्वखुशीनं दिले एवढं घ्यायचं आपल्याला जायचं
नाही.
दिले एवढं घ्यायचं.
बोलायला. हा, असं कधी मागायचं नाही की बाबा द्या.
हा,
त्यांच्या स्वखुशीनं दिले एवढं आपलं घ्यायचं जायचं.
आता हे पण असतात. काय सांगत चाल तुम्ही?
काय नाही, आज आपला बैल पळाला कडेनं, गट कडेनं काढला, सेमी कडेनं काढला, राहिली फायनल.
हा हा
आता फायनल आपल्या सहा नंबर तासावर आले.
हम्म हम्म
आता बघू, आता नशिबाचा भाग आहे, काय आता काय होतंय ते बघू आपण.
काय सहकार्य असतं तुमचं?
कायम आपलं जेवण ड्रायव्हरला साथ असते. आपण कायम बैल हे करून असतो, आपलं बैल पुढे धराय बिरायला, आपले खाली घेऊन जायला आणि सहकार्य असतं आपलं जेवण ड्रायव्हरला.
हा हम्म तुमचा मूळ मूळ व्यवसाय काय हो?
आपला गाडी व्यवसाय आहे, चारचाकी व्यवसाय, माल वाहतुकीचा.
मग तुम्ही माल वाहतूक व्यवसायात, मग ह्यात कसं काय
हे आपला नाद आहे. आपण गाडी जर इकडं अड्ड्याला आलो तर आपला गाडी ड्रायव्हर ठेवून येतो मी. आणि आपला नाद पहिल्यापासून आहे आणि त्यात ही जीवन ड्रायव्हर आपलं पाहुणा आहे ती, त्यामुळे ते पाहुण्याचा फोन आला की आपण येतोच अड्ड्याला.
नाद करायचा?
नाद करायचा काय, आता पाहुण्याचा बैल आपल्याला काय सगळं आपलं घरचंच आहे, त्यामुळे काय विषय नाही.
या नादात माणसं जोडली गेली का हो?
हो, ह्या नादात कसं आहे सांगतो तुम्हाला, एक आपलं जीवाभावाचं नातं ह्या जमतं आणि अनोळखी मा- व्यक्तीशी नातं जमतं चांगलं.
हम्म हम्म हम्म
आपल्या पाहुण्या पाहुण्यापेक्षा ही नातं आपल्या अनोळखी माणसाची नातं जुळतं चांगलं, ह्या ह्यो मोठा आनंद आहे. आज आता तुम्ही आम्हाला माहित होता का का कोणत्या गावाचा आहे, आम्ही काय माहिती आहे का, पण ह्या नादात सगळ्यांची ओळख होती.
हम्म हम्म हम्म
बाकी ह्यो त्यासाठी ह्यो नाद चांगला आहे.
म्हणजे ह्या नादात तुमची ओळख भरपूर झाली.
हा, त्यामुळे ह्यो नाद आपला चांगला आहे. आपल्या आम्ही कधी तर आपलं येतो आपल्या अड्ड्याला, जीवन ड्रायव्हर बरोबर असतो आम्ही.
हम्म हम्म तर मित्रांनो असं त्यांनी सांगितलं, सुट्टी मेकरचं काम ह्यात महत्वाचं आहे का हो?
हा, असं आहे.
पुढे धरणाऱ्यांचं.
हो, सगळे पोरांचे एकटी कसं आहे, ह्यो खेळ एकट्याचा नाही, सगळ्यांची साथ पाहिजे, सगळे एका जुटीने केलं पाहिजे, सगळे धडपडले तर यश मिळणार आहे.
हम्म हम्म हम्म
नाहीतर उगाच नुसतं आले आपलं बैल पाच पावती फाडली, पोरं नाही ती काय नाही ती, गटाला मार खाल्ला आणि घरी जायचं, भाडं भरायचं.
हम्म हम्म
ही एका जीवन असतो. आता मी सनी किंवा निखिल भाऊ असतो सासपडचा, आणि बरीच पोरं आहेत, अनिल ड्रायव्हर आहे, निनामचे बरीच पोरं आहेत आमच्या ग्रुपची.
हम्म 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 हम्म
त्यामुळे सगळे सहकार्य असते जीवन ड्रायव्हरला, गाडी आमची राहते फायनल.
हम्म असं कधी पडत्या काळात असं होतं का हो की आपला बैल आता पळत नसतो त्यावेळेस माणसांचं लक्ष नसतंय, लक्ष म्हणजे कमी असतंय, काय सांगचाल त्या?
नाही, तसं वेळच येत नाही. जीवन ड्रायव्हरचं परफेक्टच नियोजन असतं, ही वेळच येत नाही, त्यामुळे काही विषयच नाही.
हा,
पडता काळ हा येतच नाही आमच्या.
म्हणजे जीवन ड्रायव्हर एक वस्तू उदयस येते की तो दुसरी तयार असते त्यांच्याकडे, आहे का नाही?
हा, की लगेच दुसरी गोष्ट तयार असते. हो, आता ते बारका कोण आहे बघा, एक दोन महिन्यात दहशत त्याची कळलच महाराष्ट्रात.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.